इथं मी म्हणजे ते पहिला म्हणजे ह्यांच्या सामान वगैरे ठेवलेले आहेत त्या राजांचं. एक गाड्या आहेत इथं, सामान वगैरे ठेवलेलं आहेत. तर इकडे ते बंधन आहे बरं का व्हिडिओ बनवायचं. तर बघा वर माणसं बघा किती आहे ती. एकदम जवळ आलो मी गोलघुमटपाशी. तर तुम्हाला वीज बांधलेली एक मी त्याचा शूट करीन. ती काय आहे रे बारकं ती गोलघुमट का? ती छोटा गोलघुमट आहे ह्याच्या शेजारच मस्जिद आहे, मस्जिद ती मस्जिद आहे बरं का. तर तुम्हाला पूर्णपणे माहिती देईन मी, जेवढं माहिती आहे तोपर्यंत तेवढं तर देईन. आत वीज वगैरे बांधलेली आहे, माणसं वगैरे आहेत. मी आत फिरणार आहे बरं का पूर्णपणे, तुम्हाला लावतो. त्याला बघा गार्डन वगैरे कसं आहे, मस्त आहे गार्डन बरं का. आणि तुम्हाला सांगू का, मी एकदम जवळ आलो, एकदम जवळ आलो, एकदम जवळ, एकदम जवळ आलो, लय जवळ आलो बरं का. आणि ही विहीर इतकी महत्त्वाची आहे ना, ह्यात वीज पकडली आहे बघा ह्या विहिरीत. तर ही विहीर का नाही राजाच्या आंघोळीची विहीर आहे बरं का. हो का, इथं आंघोळ वगैरे करायची. आणि ही जी फुडला टोका देतो ह्याच्या खाली मोठी विहीर आहे बरं का. हा नाही विहीर आहे ना ह्याच्या खाली? मग
तिथं वीज आहे त्या चौकनात.
हां हां असं. तर बघा तुम्ही वर लोक बघा किती बारकी दिसतील बघा वर. I I I I हो बा, मी जवळ आलो एकदम. विहीर वगैरे आहेस, गोल घुमट. किती मजली आहे बघा की. सातवी मजली दिसतंय. गुफा कसा आहे बघा पहिले लोकांची. काय राही भीत बघा, भीत 15-20 फुटाची भीत आहे आतनं बरं का. भीत दिसणं झालं एवढी लांब भीत आहे, मोठी आहे. हो कसं आहे, एकदम जवळ आलोय मी बघा गोलघुमट जवळ जवळ ना. दगडं तर कशी ठेवली असतील विचार करा तुम्ही, ही दगडं तर कशी ठेवली असतील बघा. आता प्रवेश झालाय माझा गोलघुमटमध्ये बघा. I I तुम्हाला खालनं बघा आतमध्ये शिरलोय. भिंत बघा, भिंत 10 फुटाची भिंत आहे. काय राहायचं? हां हां
बावडी केल्या का?
विहीर आहे बघा, विहीर. ह्याच्या खाली विहीर आहे, लय मोठी विहीर आहे बरं काही. ह्याच्या खाली विहीर आहे, ह्याच्या खाली विहीर आहे. आणि बघा गोल घुमट
वरती
जाऊ थांबी बघा. अहो तुम्हाला वरती जाऊतो बघा कसं आहे बघा.
गोलघुमट बघा कसं आहे. आता आम्ही चढणार आहोत वर बरं का. एकदा आवाज दिली की सातदा आवाज जातोय बरं का यातनं. संदीप बाबा कसा करतो असे बघा. आणि त्या राजाची समाधी इथं आहे बरं का मेन. काय रे? तर बघा, इथं राजा बसायची जागाच आहे. हां, राजा जुनी काळी तिथं बसायची. हो का? बापरे, पहिल्यांदाच बघायला लागलो बरं काही मी. I I I, बघा वर किती आहे. राजा बसायची इथं. ठीक आहे. आणि राजाची समाधी आहे तिथं. ठीक आहे. आणि माणसं विहीर बघायला लागली. ह्या जमिनीखाली जो बाय खिडकी आहे ना, त्याच्याखाली जमिनीखाली विहीर आहे मोठी. ठीक आहे. तर वीज कुठं आहे तुम्हाला बघायला भेटेल. चला, पुढल्या वेळेत भेटतो तुम्हाला. धन्यवाद. पुढल्या भागात.